नेतृत्व अशा पुन्हा एकदा तन मजबूत करण्याचा वैयक्तिकपेक्षा माझा कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे. जो आतापर्यंत मी करत आणला तो कुठेतरी मागे पडता कामा नये, ही माझी प्रामाणिक भावना आहे. म्हणजे प्रश्न विचारताना चुकताय. उबाठा आणि शिवसेना आम्ही एकत्र या असं नाही आहे.
ते कार्यकर्ते नाराज होते.
कार्यकर्ता जो उबाठा पण शिवसैनिक आहे, जो माझ्या मूळपासून जो आमच्याबरोबर एकत्र आहोत आम्ही, शिवसेना सदानंद चव्हाण आम्ही जी पूर्वी जी आहे त्या सगळ्यांनी आम्ही एकत्र यावं हा बोल नाही.
मूळचा मुशीतला
माझ्या आम्ही युती करतोय असं नाही, किंवा त्याने तिकडनं लढावं, आम्ही तुला मदत करेन, हे आम्ही आमच्या युतीच्या धर्मात आमच्या बसत नाही.
साहेब, पण आपण साहेब, आपण जी साथ घालताय, आपण वाली होण्याचा प्रयत्न करताय, हे सगळं ठीक आहे, पण आपल्या अपेक्षा काय पक्षाकडनं?
कुठल्या
आता मध्यंतरी मगाशी तुम्ही असं सांगितलं की
कुठल्या पक्षात?
शिवसेना
शिवसेनेकडनं की कुठलीही अपेक्षा मी न बाळगली नाही, मी डायरेक्ट गेलो, नंतर ते काय वाटाघाटी चर्चा करता आली नाही.
हो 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 हो
आता तुम्ही पुन्हा एक मोड बांधण्याचा प्रयत्न करताय, पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करताय, जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही साथ घालताय, तुम्ही वाली होण्याचा प्रयत्न करताय, हे पक्षासाठी करताय.
हो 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 हो.
पक्षाने तुमची काय दखल घ्यावी, तुमची काय अपेक्षा आहे?
पक्ष हा नेहमी तुम्हाला सांगतो, आमच्या मी आत्तापर्यंत माझ्या फळाची अपेक्षा ठेवून कामच केलं नाही. वास्तविक पाहता मी 2004 पासून आतापर्यंत काम करत आलो. कदाचित गेल्या काही टर्ममध्ये आम्हाला जे पक्षाकडून मिळायला पाहिजे तर नाही मिळालं, मी नाराज राहिलो नाही राहिलो. तेव्हा मला स्वतःच्या स्वार्थासाठी मला आता उद्या आमदारकी आमदार लढणार आहे मी, उद्या आणि काय होणार आहे, त्याच्यापेक्षा आज आधी 2005ला जो पक्ष मजबूत झाला म्हणून मी आमदार होऊ शकलो ना. तर परत एकदा आमचा पक्ष एकत्रितरित्या, नाही तर आम्ही परत कोणीतरी तिसरा पक्ष आलायच होईल त्याला जागा द्या, चौथ्याला द्या, पाचव्याला द्या, हे होऊ नये.
त्याच्या
मग त्याच्यासाठी उद्या पक्ष मजबूत झाल्यानंतर त्या ठिकाणी सदानंद चव्हाणला उमेदवारी मलाच पाहिजे याच्यासाठी नाही, माझा कोणतरी कार्यकर्ता आमदार होईल.
थोडक्यात त्याचा प्रश्न असा आहे की सध्या बीजेपी शिंदे शिवसेनेला ज्या पद्धतीनं मागं खेचते किंवा अशा पद्धतीचे थोडेसे दबावाचा आहे, पुढच्या विधानसभा निवडणुकीला हे सगळे स्वबळावर लढतील अशी एकंदरीत अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने
5
तुमचं
पावलं पडतात.
वर्षानंतर
म्हणून पुढच्या
काही उद्दिष्ट
देवाचा गहू देवाच्या पोळ्या,
दृष्टीने ती तयारी तुम्ही आतापासून करता.
ठेवून तुम्ही हा बेस करताय का मजबूत?
करतोय का?
काय ते होता, आपली ताकद आपली
हा, मग ते सांगा ना, ते सांगा.
क्लिअर बोला ना.
आणि त्यांनी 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 त्यांची पक्ष
विधानसभेची तयारी करतोय असं सांगा
विधानसभेची जी तयारी
ताकद ठेवली
ना,
आहे, ही
पाहिजे.
एवढं काय.
सगळी विधानसभेची तयारी तुम्ही करताय.
विधानसभेची तयारी नाही. आता मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या तयारीला 4 वर्ष आहेत
सक्षम हे पक्ष
सक्षम करूया.
राजा.
पक्ष
नाही नाही,
विधानसभेसाठी हा विषय महत्वाचा नाही. आज आज अरे विधानसभेला गेला म्हणजे तो आमदार झाला म्हणजे बाकीच्यांना सगळं काय मिळालं असं काही नाही ना.
म्हणजे आताच मला एखादा पंचायत समितीचा सदस्य व्हावा, सभापती व्हावा, हे मी जवळ 2000 आम्ही 5 पासून काम केल्यानंतर पहिल्या निवडणुकीत आम्ही 7 पंचायत समितीचा निवडून आणल्या. ती त्यावेळेस कदाचित 4-5 जे पडलेत ना ते त्यावेळेस आता सांगत नाही, असे आमच्या आमच्या आपसामध्ये सुद्धा त्यावेळेस झालं होतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस आम्ही म्हणजे अशी आम्ही केलं ना.
साहेब, तुम्ही ही भूमिका घेण्यापूर्वी, म्हणजे भूमिका घेण्याच्या आधी तुमच्याच शिवसेना या बॅनरखाली असणारे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला काय असं सांगण्यात आलंय का की तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत?
माझ्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांचं आमची एवढं हे आहे म्हणजे एकमेकांना सुसंवाद, तर त्यांनी स्पष्ट माहिती आहे, जे मी साहेब जे करतील ना आजपर्यंत केलं ते कोणाच्या तोट्याचं केलंच नाही ना, त्यामुळे त्यांचा विश्वास आहे माझ्यावर. आणि माझे जे आमच्याबरोबर आज जरी असले तरी समजा हे असले तरी सुद्धा ते सुद्धा कार्यकर्त्यांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. माझ्या आता तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही फक्त उमेदवारी अर्ज भरा किंवा तुमचा तुम्ही उमेदवारी मिळवा, आम्हाला काही संबंध नाही, आम्ही तुमच्याबरोबर 100% मदत करू असं 100 मला सांगितलं होतं. पण मला पक्षाची उमेदवारी नाही मिळाली, मला काय अडचण नाही, नाही मिळाली, नाही मिळाली पक्षाची उमेदवारी. अपक्ष वगैरे कोण चढवत असेल तर आम्ही त्यातल्या भानगडीत नव्हतो.
पण ती खंत अजूनही तुमच्या मनामध्ये आहे.
नाही अजिबात.
साहेब, तुम्ही 2 वेळा आमदार झालात.
अजिबात नाही.
आताच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीनंतर किंवा नगरपालिका निवडणुकीवर एक चांगली एक जोमाने उभारी मिळालेली आहे. अशा पार्श्वभूमीवर एक सदानंद चव्हाण की 2 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय, तर सदानंद चव्हाण समर्थकांचा असं काही मेळावा आपण केलाय का की काही ठिकाणी असे मेळावे होतात, असं काय आपण पुढे प्लॅन केलाय?
समर्थक हा शब्द मला पटत नाही आणि मी मला शेवटच्या क्षणापर्यंत मी ठेवणार नाही. माझं कुठलं मंडळ आहे? सदानंद चव्हाण मित्रमंडळ आहे, दाखवा ना मला. समर्थक मी ठेवला नाही माझ्यावर उद्या म्हणजे कोण असा नाही. आता मग मला सांगा, समर्थक हा शब्द वापरला असता ना, या माझ्या समर्थकाने माझ्याबरोबर मी म्हटलंच नाही.
नाही, पण तुमचं नेतृत्व कुठेतरी तुम्ही मजबूत करण्याचा प्रयत्न
तुम्ही सरळ म्हणला की तुमच्यावर प्रेम करणारी लोक
प्रेम करणार थोडक्यात.
करताय असं दिसून येतंय.
नाही, नाही, नेतृत्व मजबूत
साहेब.
आपलं.
करण्याचा, नेतृत्व अशा पुन्हा एकदा मजबूत करण्याचा वैयक्तिकपेक्षा माझा कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे. जो आतापर्यंत मी करत आणला तो कुठेतरी मागे पडता कामा नये, ही माझी प्रामाणिक भावना आहे.